लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 मार्चच्या भागामध्ये स्वतः आता इकडे आबा जे काही सरोजचं कारस्थान चालू आहे त्या कारस्थानाला बगल देत या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे कला आणि अद्वैत हे एकमेकांसाठीच कसे बनलेत हे स्वतः समोर आणणार आहेत. आणि आता इकडे 12 मार्चच्या भागामध्ये आबा सांगत असतात रजनीला, या घरामध्ये संसार न टिकण्याची परंपरा आहे, या घराण्याला शापच आहे, आत्तापर्यंतचे आपले सगळे संसार मोडण्याची चांदेकरांची रीत आहे आणि मला भीती वाटते की या दोघांचा सुद्धा संसार याच मार्गाला नको लागायला. रजनी म्हणते, आबा तुम्ही विचार करू नका, तुम्ही या सगळ्यामध्ये जास्त विचार करू नका, सगळं काही ठीक होईल. पण रजनी मनातनं हादरलेली असते, कारण चांदेकरांचा इतिहास बघता तिला सुद्धा या सगळ्याची प्रचिती आलेली असते. तोपर्यंत इकडे आता कला आणि अद्वैत दोघं जण त्यांचं 6 वाजेपर्यंत जे काही टार्गेट पूर्ण करायचं असतं त्या कामासाठी बसलेले असतात आणि त्यावरती कला आता तिचं रमत गमत सगळा पसारा काढून काम करत असते, तर अद्वैत एकदम नीट क्लीन काम करत असतो, फोनवरती बोलत असतो, काय मॅनेजरची किंवा काय त्यांची डिमांड आहे, काय त्यांना हवं आहे हे सगळं नोट करून घेत असतो. आणि या सगळ्यामध्ये कला हळूहळू काम करत असताना तो तिच्यावरती चिडतो. चिडून तो सांगायला लागतो, काय चाललंय तुझं, 6 वाजेपर्यंत टार्गेट पूर्ण झालं पाहिजे आणि तोपर्यंत जर तुला या सगळ्यामध्ये हे पूर्ण करून देता नाही आलं तर क्लायंटला काय तोंड दाखवणार. कला म्हणते, तू अशी चिडचिड करू नकोस, मी तुला म्हटलंय ना की 6 वाजेपर्यंत मी माझं काम पूर्ण करणार, तर मी काम पूर्ण करून तुला देणार म्हणजे देणार, तू या सगळ्यामध्ये इतका विचार करू नको, मी एकदा म्हटलं तुला की मी माझं काम पूर्ण करणार आहे. अद्वैत म्हणतो, हे बघ, हे असं घाईघाईत काम पूर्ण नको, मला परफेक्ट काम पाहिजे. यावरती मग आता इकडे कला सांगते, तू काळजी करू नकोस, मी तुला म्हटलंय ना की एकदा तुला काम पूर्ण करून देणार म्हणजे देणार, 6 वाजून 6ला 5 मिनिटं कमी असताना मी माझं काम पूर्ण करणार आहे, याबाबतीत तू कसलीही चिंता करू नको. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणतो, ठीक आहे बघूया. असं म्हणत दोघं जण त्यांचं त्यांचं काम पूर्ण करत असतात. अद्वैतचं काम नसतं पण त्याला 6 वाजेपर्यंत सगळं व्यवस्थितपणे पूर्ण होण्याचं टेन्शन असतं. तोपर्यंत कला बघ कसं झालं डिझाईन, काय झालं डिझाईन, 6च्या आधीच ती काम पूर्ण करून वेळेत देते आणि मग अद्वैत त्याच्या क्लायंटला कॉल करतो आणि कॉल करून तो आता ते सगळे डिझाईन त्यांना दाखवतो. डिझाईन दाखवल्यावरती क्लायंटची अप्रुव्हल घेऊन मग मात्र कला आणि अद्वैत यांचा प्लॅन सक्सेसफुल होतो, यांचं प्लॅनिंग होतं आणि यांचं आता डील फायनल सुद्धा झालेलं असतं. या सगळ्यामध्ये आता काय क्लायंटकडून फायनल अप्रुव्हल आल्यावरती आता कला आणि अद्वैत दोघंही खुश होतात. कला आता अद्वैतला हायफाय देते आणि बघितलंच चांदेकर कशा पद्धतीने आपण दोघांनी वेळेत काम पूर्ण केलंय ते, असं म्हणत ती आता अद्वैत सोबत बोलत असते. पण अद्वैत विचार करतो, काय आहे जरा इतकं मोठ्याने का किंचाळतेस, यावरती धावत पळत जाऊन आता कला त्या बोर्डवरती समानता लिहायला लागते आणि त्या बोर्डवरची समानता म्हणजे वेळेमध्ये काम पूर्ण करणं. काम वेळेत पूर्ण करून दिलेलं असल्यामुळे कलानेही समानता लिहिल्यावरती आणि दोघांनाही वेळेत काम पूर्ण करायला आवडतं हे ती लिहिते. त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, इनफॅक्ट मी याच्यामध्ये तुला भिन्नता दाखवू शकतो. यावरती कला म्हणते, भिन्नता? अरे कसली भिन्नता? आत्ता तर आपण काम सोबतपणे पूर्ण केलं आणि या सगळ्यामध्ये आता सोबत काम पूर्ण केल्यावरती भिन्नता कसली आलेली आहे? यावरती मग आता तो सांगायला लागतो, हे बघ, ही आहे भिन्नता, म्हणजे मी काम एकदम परफेक्ट नीट क्लीन केलं. तुझं बघ, तू किती पसारे मांडून ठेवलेस बघ, बेडवरती बघ, इकडे कागद तिकडे कागद, सगळीकडे अस्ताव्यस्त कागद पसरून ठेवलेस आणि या सगळ्यामध्ये आता माझं काम बघ, माझं टेबल बघ, नीट क्लीन, जिथली गोष्ट जिथे हवे तिथली गोष्ट तिथे आहे. असं म्हटल्यावरती तो आता काम करताना पसारा आणि माझं काम नीटनेटकं हा फरक लिहितो. कला आणि अद्वैत हे समानता आणि भिन्नता लिहिण्यामध्ये व्यस्त असतात, तर इकडे रोहिणी, नैना आणि राहुल या दोघांच्या मधली भिन्नता कशी जास्त आहे आणि हे दोघं जण एकमेकांच्या पासून दूर कसे होतील हे आता सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत नैना म्हणते, व्हेरी गुड, ही तर बातमी खूपच छान मिळालेली आहे. आबांकडून संसार न टिकण्याचा शाप जो समजला ना, तो शाप या सगळ्यामध्ये यांच्याकडे लागू पडला पाहिजे आणि तो शाप लागू होऊन आता या दोघांचा संसार सुद्धा कसा टिकणार नाही याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी सांगते, नैना हे काम तू अचूक करू शकतेस, तुला या सगळ्यामध्ये आता त्यांची भिन्नता त्यांची समानता हे जास्त म्हणजे कलाच्या बद्दल तू जास्त जाणतेस ना, त्यामुळे कलाच्या अशा वाईट सवयी, कलाच्या कोणत्या सवयी आहेत की ज्याच्यामुळे आपण अद्वैतच्या समोर आता आणू शकतो की या सगळ्यामध्ये आता तो कसे एकमेकांपासून भिन्न आहेत ही गोष्ट आपण समोर आणू शकतो आणि तेच तुला करायचं आहे. असं म्हणत ती आता इकडे नैनाला कलाच्या वाईट सवयी किंवा कलाला कोणत्या सवयी व्यवस्थित नाही आहेत ज्या अद्वैतपासून वेगळ्या होऊ शकतात ते सगळं सगळं आता इकडे सांगण्याचा विचार करण्याचा प्रयत्न करायला सांगते. तोपर्यंत आता मात्र इकडे कला किचनमध्ये काम करत असते, पण तिचं कामात लक्षच नसतं. तिला या सगळ्यामध्ये सतत वाटत असतं की काहीतरी चुकतंय, काहीतरी गडबडतंय, कशा पद्धतीने मी समानता हे करू किंवा कशा पद्धतीने मी या सगळ्यामध्ये आता म्हणजे मी आणि तो सेम आहे हे करू असं तिला वाटत असतं. तोपर्यंत अद्वैतच्या डोक्यात विचार असतो, नाही आईने मला सांगितले ते बरोबर आहे, जास्त उशीर करून चालणार नाही, फार फार तर एखाद महिना आईने सांगितलंय आणि त्या महिन्यामध्ये मला आता काहीही करून हे सगळं सिद्ध करायलाच पाहिजे की आम्ही दोघं वेगवेगळे आहोत. इकडे कलाचं लक्ष नसतं, त्यावेळेला रजनी पाहते आणि काय ग कला, तुझं लक्ष कुठे आहे असं तिला सांगते. त्यावरती कला सांगते नाही नाही काही नाहीये. तोपर्यंत अद्वैतचं सुद्धा लक्ष नसतं. मग रजनी आता विचार करते की अद्वैतच्या सुद्धा डोक्यात काहीतरी चालू आहे आणि त्याच वेळेला ती अद्वैतकडे येते आणि काय रे अद्वैत, कसल्या टेन्शनमध्ये आहेस का? अद्वैत म्हणतो नाही का की तसं काही नाहीये. यावरती रजनी म्हणते तसं असेल तर ठीक आहे, पण तू कसला विचार करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो नाही ग, म्हणजे क्लायंटला वेळेमध्ये त्याचं हे सगळं अप्रूव्ह करून द्यायचं आहे ना, बस त्याचाच विचार चाललाय, बाकी काही नाही. त्यावरती मग आता ती सांगायला लागते तसं असेल तर ठीक आहे, पण काही प्रॉब्लेम असेल तर तू माझ्यासोबत शेअर करू शकतोस असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो नाही का काकी, तसं काही प्रॉब्लेमच नाहीये, असता तर मी तुला बोललो असतो असं म्हणत अद्वैत आता इकडे बोलत असतो. पण रजनी दोघांच्याकडून काय सत्य आहे काय नाही हे काढून घेण्याचा आपल्या परीने प्रयत्न करत असते आणि ती विचार करते नक्कीच या दोघांच्या मनामध्ये असं काहीतरी चाललेलं आहे की ज्याच्यामुळे दोघं जण अस्वस्थ आहेत आणि सतत तिला कलाचं समानता, भिन्नता आणि लग्न मोडण्यापर्यंत आलेलं हे आठवतं. तोपर्यंत अद्वैत काम करत असताना कला त्याच्यासाठी पाणी घेऊन येते आणि अद्वैत म्हणतो याची काही गरज नव्हती, मला जर का वाटलं असतं तर मी नक्कीच हे घेतलं असतं. कला म्हणते अरे तू बराच वेळ काम करतोयस म्हणून मी आणून ठेवलं. अद्वैत म्हणतो घर माझं आहे ना, मी बघेन मला काय हवंय काय नको, माझ्या घरात मला ज्या काही गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी मी घेत जाईन, तुला काही माझी काळजी करायची गरज नाहीये. यावरती कला म्हणते अरे असं काय करतोयस, मी तुला या सगळ्यामध्ये एक आठवण पडली म्हणून आणून ठेवलं होतं ना. अद्वैत म्हणतो काही गरज नाहीये तुझ्या आठवणीची. आणि अद्वैत या सगळ्यामध्ये तिच्याशी जिथपासून समानता भिन्नता हे करायला लागले तिथपासून तुटक वागायला लागलेला असतो. मग कला आता तिकडून निघून जाते. अद्वैत विचार करतो लवकरात लवकर मला या सगळ्यामध्ये आता हे करायलाच पाहिजे की हिच्यापासून भिन्न काय आहे हे शोधायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता नैनाला सांगत असते रोहिणी, अगं सांग ना तुझ्या डोक्यात काय प्लॅनिंग आहे, कला काय बोलते, कला किती काय काय तिच्या चुकीच्या सवयी आहेत, काहीतरी असतील, ती काय थोडी त्याची पुतळी आहे का? यावरती मग आता नैना म्हणते हा हा, म्हणजे कलाला कसं आहे, तिचा मोठेपणा सांगायला आवडतो, कलाला सतत बडबड करायला आवडते, किंवा कलाला आता ती कशी ग्रेट आहे, पुढाकार घेऊन सगळ्या गोष्टी करायला आवडतात, या सगळ्या गोष्टी तिला आवडतात. आणि हा अजून महत्त्वाचं म्हणजे तिला फोनवरती मोठ्या मोठ्यांनी बोलायला आवडतं. त्यावरती मग आता रोहिणी म्हणते झालं तर मग आपलं काम फत्ते झालेलं आहे. कला मोठ्या मोठ्याने फोनवरती बोलते आणि अद्वैत किती डिसेंटली फोनवरती बोलतो की इकडच्या माणसाला तिकडचा आवाज ऐकू येणार नाहीये. याच गोष्टीचा आपण वापर करायचा आणि याच गोष्टीचा आपण वापर करून आता कला आणि अद्वैत हे एकमेकांच्या पासून कसे भिन्न आहेत हे आता आपण त्यांना दाखवून द्यायचं. आज तू एक काय काम कर माहितीये का, डायनिंग टेबलवरती ज्या वेळेला आपण सगळे जेवणासाठी बसू त्यावेळेला तू या सगळ्यामध्ये मोठ्याने आता बोलायचं, म्हणजे तू आता इकडे आईला फोन लावून द्यायचा आणि तिला मोठ्याने बोलायला लावायचं आणि त्याच वेळेला आपण सरोज वहिनीच्या समोर कसं हिचं भांडं फोडूया ते बघूया असं म्हटल्यावरती डायनिंग टेबलवरती आता हा प्लॅनिंग ठरतं. तोपर्यंत अद्वैत डायनिंग टेबलवरती येतो आणि तो विचारायला लागतो, आबा. त्यावरती रजनी सांगायला लागते, अरे आबांच्या गोळ्या वगैरे असतात ना, त्यामुळे आबा आज लवकरच जेवून झोपायला सुद्धा गेलेले आहेत त्यांच्या गोळ्या घेऊन. कलाने आज त्यांना लवकर जेवायला वाढले. कला म्हणते हो, कारण आपण सगळे येईपर्यंत आबांच्या जेवणाला उशीर होतो ना, म्हणून मी त्यांना लवकर जेवायला वाढलं. तोपर्यंत मग आता सरोज, रजनी, राहुल, नैना सगळेच जण यायला लागतात आणि आता इकडे रोहिणी नैनाला इशारा करते की कर तुझा प्लॅन आता पुढे चालू कर. त्यानंतर नैना म्हणते, दे कला, एकटी तू नको करूस, मी सुद्धा सर्व करते असं म्हणत कलाला मदत करण्याची ॲक्टिंग ती करायला लागते. आणि त्यानंतर ती आता मध्येच विषय करते, काय ग कला, आईला तुझा फोन झाला होता का? कलाला कळतच नाही की मध्येच हिचं काय चाललंय, आता हिला मध्येच आईची आठवण येण्याचं काहीच कारण नाहीये. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, काय कशाबद्दल बोलतेस तू? त्यावरती ती सांगते, अगं काही नाही, तुझा आईला फोन होतो ना म्हणून म्हटलं. यावरती आता इकडे कला सांगते, अगं मग तू लाव आईला फोन, तुला जर का आईची काळजी वाटते, आईची अपडेट हवी आहे तर तू फोन लाव. इकडे आता नैना विचार करते, हिची तर बोलगत जरा जास्तच वाढलेली दिसते, पण कूल नैना कूल, आजच्या घडीला तुला आता अजिबात त्रास स्वतःला करून घ्यायचा नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये कूल राहायचं आहे आणि तुला स्वतःला त्रास करून नाही घ्यायचा असं म्हणत ती आता स्वतःला शांत ठेवते आणि ठीक आहे मी माझ्या मोबाईलवरून आईला कॉल करते असं म्हणत ती आता आपला प्लॅन वर्क करण्यासाठी जे काही तिला स्वतःला करता येईल ते सगळं करण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला ती आता इकडे संगीताला कॉल लावते. मुळातच संगीताला जबरदस्त धक्का बसलेला असतो की हे काय चाललंय, आज अचानकपणे आता आपल्याला नैनीचा कॉल आला. आणि त्याच वेळेला नैनाचा कॉल उचलत ती म्हणते, काय ग नैनी, सगळं ठीक आहे ना? नैना म्हणते, काही नाही आई, आज मी सहजच तुला आता कॉल केलेला आहे. नैनाचा कॉल आणि तो पण सहजच असं म्हटल्यावर ती मग मात्र आता धक्का बसतो तो म्हणजे इकडे संगीताला. ती म्हणते, अबो आज काय सहज कॉल वगैरे, मला तर माझ्याच डोळ्यावरती विश्वासच बसत नाहीये असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागते, नैना असं काय करतेस, अगं तुझी तब्येत कशी आहे म्हणून तुला कॉल केला, बरी आहेस ना? यावर ती संगीता म्हणते, हो मी बरी आहे, तू कशी आहेस? असं म्हटल्यावर ती आता इकडे नैना सांगायला लागते, हो मी सुद्धा ठीक आहे असं म्हणत नैना आणि संगीता ह्या दोघी जणी बोलत असताना अचानकपणे आता नैना आपल्याला खोकला आणण्याची ऍक्टिंग करायला लागते आणि त्याच वेळेला ती सांगते, अगं मला ना अचानकपणे ठसका लागलाय, थांब तू कलासोबत बोल. आणि मग ती फोन मुद्दाम कलाकडे देते. कलाकडे फोन दिल्यावरती मग कला बोलायला लागते, आई अगं कशी आहेस तू, असं म्हटल्यावरती आता इकडे संगीता तिच्याशी बोलायला लागते. मग ती कलाला सांगते, अगं कले तुला माहिती आहे का, पापड कुरडया ह्या करायला घेतलेल्या आहेत, लोणची सांडगे सगळं करून झालं. यावरती कला म्हणते, आई अगं असं काय करतेस, लोणची पापड सांडगे आणि मला नाही सांगितलंस, मी आले असते ना. यावरती आता इकडे ती सांगते, अगं काही नाही, सगळं झालंय, पापडाच्या लाट्या पण झाल्यात, आता फक्त पापड करण्याचं बाकी आहे. यावरती कला म्हणते, आई एक काम कर हा, मला तू काजूसोबत त्या पापडाच्या लाट्या पाठवून दे, तुला माहिती आहे ना मला किती लाट्या आवडतात ते. यावरती आता इकडे संगीता म्हणते, काळजीच करू नकोस, तुझा डबा वेगळा भरून मी ठेवलेला आहे आणि तुला लवकरात लवकर तो डबा मी पाठवून देईल. यावरती कलाचं मोठ्या मोठ्याने बोलणं, मोठ्या मोठ्याने हे करणं हे इकडे अद्वैतला खटकत असलं तरी इकडे आता रोहिणी आणि नैना यांचा प्लॅन मात्र वर्कआउट होत असतो. आणि ह्या दोघी जणी आता एकमेकींशी बोलू लागतात, काय हे कलाचं चाललंय, किती मोठ्या मोठ्याने बोलते, म्हणजे आपल्या घरात इतकं मोठ्याने कुणीच बोलत नाही, पण कला मात्र या सगळ्यामध्ये काही ऐकायला तयारच नाहीये, किती मोठ्याने बोलतीये ती, असं म्हणत या दोघी जणी आता मात्र कलाच्या या वागण्यामुळे मुद्दामच कसं काय सगळ्यांच्या समोर तिला हे करता येईल, ह्युमिलेट करता येईल हे पाहत असतात. आणि तोपर्यंत कला सांगत असते, अगं आई तिकडून आवाज कसला इतका मोठ्या मोठ्याने येतोय, कोण बोलतंय? यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच संगीता, अगं काय माहिती आहे का, इथे बाजूची आलेली आहे ना आपली ती ह्याच्यासाठी डिलिव्हरीसाठी, तर तिच्यासोबत कोण आलंय, तिची छोटी मुलगी, काय विचारू नकोस, नुसता दिवसभर या घरातून त्या घरात, त्या घरातून या घरात, ही अशी त्यांची धावपळ चालू असते आणि त्याचा सगळा आवाज आहे, माहिती आहे का, इतकी गडबड बडबड चालू असते ना, नुसता दिवस रात्र धिंगाणा. यावरती कला म्हणते, अय्या किती छान, असं म्हणत कला मोठ्या मोठ्याने ओरडून बोलत असते. आणि मग आता इकडे ज्या वेळेला कला बोलत असते त्यावेळेला रोहिणी म्हणते, अगं सरोज वहिनी काय आहे हे, म्हणजे ही इतकी कशी ग गावठी, बघ तरी किती मोठ्या मोठ्याने बोलते, दुसऱ्या माणसाला डिस्टर्ब होतंय, काय होतंय काही पडलेलं नाहीये. कला फोन ठेवून आल्यावर ती रोहिणी तिची री चालू ठेवते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे कलावरती सगळा दोष येईल. आणि त्यावरती ती सांगते की हे बघ कला, अगं काय चाललंय तुझं, किती मोठ्या मोठ्याने बोलत होतीस, म्हणजे इतक्या मोठ्याने बोलणं ऐकण्याची आम्हाला सवयच नाहीये. आणि या सगळ्यामध्ये तू इतक्या मोठ्याने का बोलती आहेस, आम्हाला कळतच नाहीये. अगं अद्वैत तुझा नवरा किती डिसेंट वागतो, म्हणजे तो जर का कुठेही असेल तरी कुणाशीही बोलायचं असेल तर इतर कुणालाही त्रास होणार नाही इतक्या कमी आवाजामध्ये तो बोलतो आणि या सगळ्याची तो दखल घेतो. पण तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये हे काही ऐकत नाहीयेस, कसली दखल घेत नाहीयेस, तुझं तर मला काहीच कळत नाहीये, तू अशी कशी वागू शकतेस ग कला, असं म्हणत इकडे रोहिणी आता मुद्दामच तिला या सगळ्यामध्ये बोलते. कला म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे खरं सांगू का तर तुम्हाला या सगळ्याचा त्रास झालाय त्याची मला खरंच कल्पना नव्हती. तुम्ही सगळेजण या सगळ्यामध्ये आता माफ करा मला, कारण मी या सगळ्यामध्ये आता खरंच असा विचार केला होता की प्रत्येकाची आवाजाची पट्टी ही वेगळी असते आणि आवाजाची पट्टी प्रत्येकाची वेगळी असल्यामुळे आपल्याला या सगळ्यामध्ये आता बोलताना विचार करून आपण बोलत नाही ना. यावरती सरोज म्हणते झालं, हिच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर रेडी असतं, काहीही आपण बोललं ना तरी सुद्धा ही त्या प्रश्नाचं उत्तर एकदम परफेक्टली द्यायला रेडी असते, त्यामुळे मग काही बोलण्याचा प्रश्नच येत नाहीये. यावरती मग आता रोहिणी म्हणते असं नाही ग कला, तुझा नवरा ना चार चौघात वावरतो आणि तो चार चौघात वावरत असताना त्याला अशा पद्धतीने जर का तू सगळ्यांच्या समोर बोललीस हे केलीस तर त्याला किती लाज वाटेल, ही गोष्ट तुला समजतीये का, असं म्हणत इकडे आता मुद्दामच सरोजच्या समोर रोहिणी हे बोलत असते आणि ती विचार करते मी हिला इतकं बोलतीये पण सरोज वहिनी काहीच बोलत नाही. आणि अद्वैत विचार करतो खरंच आहे, रोहिणी त्या बोलते ते बरोबर आहे, हिला बेसिक मॅनर्सच नाहीयेत आणि मला हे सगळं आवडत सुद्धा नाहीये, ही आमच्यामधली भिन्नता आहे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आईचं म्हणणं मला पटायला लागले. इकडे तोपर्यंत निघता निघता सरोज काहीही सगळ्यांसमोर नाही बोलत, पण ती अद्वैतच्या कानाला लागते, बघ मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करते आहे तो प्रयत्न तू समजूनच घेत नाहीयेस, प्रयत्न माझा समजून नच घेता तू या सगळ्यामध्ये आता जरा विचार कर आणि स्वतःच्या मनामध्ये सगळं ठरव, असं म्हणत ती निघते. इकडे कला विचार करते या मायलेकांचं काय चालू असतं काय माहिती, एकमेकाच्या कानामध्ये गुजगोष्टी करत असतात, असं म्हणत ती विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे कलाला काहीच कळत नसतं काय ह्यांचं चाललंय, पण समानता भिन्नतेचं डोक्यामध्ये खूळ टाकलेलं असतं ते म्हणजे सरोजनी. इकडे आता ज्या वेळेला काजल घरी येते, काजलचं लक्षच नसतं, तिचं लक्ष असतं फक्त आणि फक्त सोहम कसा वागला कॅफेमध्ये त्याच्याबरोबर. त्यावरती मग आता इकडे सांगायला येते संगीता काय झालं काजे, अगं तुझं लक्ष कुठे आहे? यावरती काजल म्हणते काही नाही आई, अगं आज कॅफेमध्ये खूप त्रास होता ना, खूप काम होतं, मी दमले. आणि ती आई म्हटल्यावर ते संगीताला जरा धक्का बसतो, हे काय म्हणजे आत्तापर्यंत कधीही खरेबाईच्या वरती काही न बोलणारी आपली पोरगी आज आई म्हणते, नाही नाही काहीतरी गडबड आहे असं म्हणत पोरीला आपल्या काहीतरी झालंय असं तिच्या डोक्यामध्ये विचार येतो आणि नक्कीच आपल्याला हे शोधून काढलं पाहिजे, पोरगी पार कोमेजून गेले. इकडे तोपर्यंत अद्वैत आता आपल्या रूममध्ये येतो आणि भिन्नतेच्या पारड्यामध्ये तो आता लिहितो की मोठ्याने बोलते आणि हे सगळं. त्यावरती कला म्हणते, सिरियसली म्हणजे तुला आता याच्याबद्दल लिहावंसं वाटतंय की मी मोठ्याने बोलते? ही भिन्नता मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो, मला पण हे अपेक्षा नव्हती की तू इतक्या मोठ्या मोठ्याने बोलशील. असं म्हणत दोघांच्या मध्ये पुन्हा आता भांडणं सुरू होतात आणि तू खरा की मी खरा, भिन्नता की समानता या गोष्टी चालू असतात आणि या गोष्टींना खतपाणी घालणाऱ्या सरोजला आबा रंगे हात पकडतात. ज्या वेळेला आबा इकडे येतात तेव्हा सरोज सांगत असते, हे बघ अद्वैत, म्हणजे तू आता समजून घे, तुला असं वाटते की माणुसकीच्या नात्यामध्ये तुम्ही दोघं जण सेम आहात, पण तसं काही नाही आहे. तुला कळतंय का, माणुसकीच्या नात्यामध्ये तसं काही नाही आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये आता जे काही करताय ना ते फक्त आणि फक्त त्याला म्हणतात ते म्हणजे एक हे असतं, माणुसकी वगैरे काही नाहीये. तू या सगळ्यामध्ये जे काही करतोयस ना ते मला काही पटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते की हे बघ, तुम्ही दोघं जण एकमेकांच्यासाठी मुळातच बनलेले नाही आहेत. असं असताना तुम्ही स्वतःला का बरं एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करताय? असं म्हटल्यावरती इकडे आबा येतात. आबा हे सगळं ऐकतात आणि आत्तापर्यंत जे काही चाललंय ते सरोजचं कारस्थान आहे आणि मग आबा सरोजची चांगलीच खरडपट्टी काढतात. आबा सरोजला काय बोलणार, अद्वैतला कसं समजवणार, पाहणाऱ्यांच्या.